या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी बुधवारी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळेस त्यांनी जरांगे यांनी शासनाचा प्रतिनिधी म्हणून माझ्यापुढे उपस्थित केलेला त्यांचा प्रलंबित मागण्यांचा मुद्दा येत्या 23 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कानावर घालणार असल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. उदय सामंत म्हणाले की त्यांनी मनोज जरांगे पाटलांशी सर्वांसमोर चर्चा केली. मी बीडला एका कार्यक्रमाला जात होतो आणि रस्त्यात कळलं की ते शहागड इथे कार्यालयात आहेत. त्यांनी सामाजिक कामासाठी कार्यालय सुद्धा सुरू केलंय. माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे मी त्यांना भेटण्यासाठी इथं आलो असं सामंत यांनी सांगितलं. त्यांच्यासोबत जी काही भेट झाली ती सर्वांपुढे झाली आहे, कॅमेऱ्यामध्येही कैद झाले. याशिवाय दुसरी कोणतीही चर्चा आमच्यात झाली नाही. त्यांनी सामाजिक स्तरावरील 2-3 मुद्दे सांगितले, त्यावर मी खासदार संदीपान भुमरे आणि 23 तारखेला आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधणार आहोत असंही सांगितलंय. ज्या गोष्टी लवकरात लवकर करण्यासारख्या आहेत त्या लवकर करण्याचा आमचा प्रयत्न असेल, हे सुद्धा उदय सामंत यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगरच्या 30 गावामध्ये तरुणांच्या 2 गटात मध्यरात्री राडा झाला. जुन्या वादातून हे 2 गट एकमेकांशी भिडले. त्यानंतर दोन्ही गटांमध्ये जोरदार हाणामारी झाली. यामध्ये 5 ते 6 जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेत 25 ते 30 जणांवर गुन्हे दाखल केले, तर 5 जणांना या प्रकरणात अटक केली. यानंतर पोलिसांनी गावात एक बैठक घेतली आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी आवाहन केलं. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावती शहरात विमानतळ सुरू झालेलं आहे. अमरावती विमानतळाला संत गुलाबराव महाराज यांचं नाव देण्यात आलंय. संत गुलाबराव महाराज यांना वयाच्या 9व्या महिन्यातच अंधत्व आलं असं म्हटलं जातं आणि असं असतानाही योग, उपनिषद, ब्रह्मसूत्र, ध्यान शास्त्र अशा विविध विषयांवर त्यांनी ग्रंथलेखन सुद्धा केलेलं आहे. एकूण 130 ग्रंथ त्यांनी लिहिलेत. दृष्टी नसली तरी ते प्रज्ञाचक्षू होते. ते स्वतःला ज्ञानेश कन्या अर्थात ज्ञानेश्वरांची कन्या मानत. अवघं 34 वर्षे त्यांचं आयुष्य असलं तरी त्यांची ग्रंथसंपदा समजून घेण्याचं सामर्थ्य अनेक विचारवंतांमध्येही नाही असं म्हटलं जातं. एक नाही तर 5 भाषेमध्ये ग्रंथांची निर्मिती करणारे संत गुलाबराव महाराज हे खऱ्या अर्थानं खूप मोठं व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचं नाव अमरावती विमानतळाला लाभल्यानं सर्वत्र आनंद साजरा केला जातोय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाला एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
मुंबई पोलीस भरतीचा मार्ग आता मोकळा होणार आहे. उद्या मुंबई पोलीस भरतीच्या पूर्वतयारीसाठी एक बैठक घेण्यात येते. 2024-2025 वर्ष भरती करण्यात आली नव्हती आणि आता मुंबई पोलीस भरतीचा मार्ग मोकळा झालाय असं म्हटलं जातं. यासाठी अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण आणि खास पथक यांची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक होणार आहे. या बैठकीला ते हजर राहणार आहेत. उद्या सकाळी 11 वाजता व्हीसीद्वारे ही बैठक घेण्यात येणार आहे आणि यामध्ये विविध मुद्द्यांवर चर्चा करण्यात येणार आहे. पुण्यात धायरी गावामध्ये एका ज्वेलर्सच्या दुकानात धाडसी दरोडा पडलेला आहे, ज्यात खेळण्यातील पिस्तुलाचा धाक दाखवून 20 ते 25 तोळं सोनं लुटण्यात आलंय. 3 आरोपींनी दिवसाढवळ्या दुकानात घुसून मालकाला मारहाण केली आणि सोन्याचे दागिने घेऊन दुचाकीवरून पळ काढला. पुण्यातून ही धक्कादायक बातमी समोर येते. दरोड्याच्या वेळेस वापरण्यात आलेलं पिस्तूल तुटल्यानं ती पिस्तूल खेळण्यातली असल्याचं स्पष्ट झालं. मात्र आरोपी तोपर्यंत दरोडा टाकून तिथून फरार झाले होते. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. आरोपी हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेले आहेत. तसंच दुचाकीवरून पळून जाताना देखील कॅमेऱ्यात ते कैद झालेले आहेत. त्यामुळे परिसरामध्ये याबाबत खळबळ उडाली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.